साई एकता कॉलनीत आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण. याबाबत अधिकृत असे की धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 15 मधील साई एकता कॉलनीमध्ये अहिरे ते गायकवाड यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामात 40 लक्ष रुपये खर्चातून या कामाचा लोकार्पण आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भागातील नागरिकांनी सांगितले की या भागात सुमारे 40 वर्षापासून कॉलनी असून आजपर्यंत या भागात कोणत्याही रस्त्यांचे काम झालेले नव्हते, परंतु आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी धुळे शहर विकास कामाचा झंझावात बघता आणि परिसरातील कॉलनी भागातील लोकांनी व प्रभागाच्या नगरसेविका सुशीलाताई ईशी यांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे मागणी केली होती. त्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी या भागात साई एकता कॉलनीमध्ये 40 लक्ष रुपये कामाचा निधी शासनाकडून उपलब्ध करून दिला व त्याचे लोकार्पण आज करण्यात आले. तर आजपर्यंत भरपूर आमदार बघितले, परंतु आपल्या समस्या ताबडतोब सोडवणारा पहिलाच आमदार आम्ही धुळे शहरात बघितलेला आहे. यापुढे देखील आम्ही आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या पाठीशी उभे राहू, अशी ग्वाही येथील नागरिकांनी या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केली. धुळे शहरातील सुमारे 75% काम आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आपल्या कारकिर्दीत पूर्ण केलेले असून संपूर्ण धुळे शहराचे विकास कसा होईल हाच ध्यास डोळ्यासमोर ठेवत आमदार डॉक्टर फारुख शाह हे काम करीत आहे. त्याचीच एक प्रचिती म्हणून साई एकता कॉलनीमध्ये 40 लाख रुपये कामाचा लोकार्पण आज करण्यात आले. यावेळेस आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासोबत आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, योगेश ईशी, प्राध्यापक विनोद उपरवट, प्रवीण खरे, आसिफ पोपट शहा, प्यारेलाल पिंजारी, डॉक्टर शराफत अली, हारून खाटीक, डॉक्टर बापूराव पवार, अनिश शहा, अझर सय्यद, राजेंद्र बेडसे, किरण शेवाळे, अनिल डाकोडे, राजेंद्र पाटील, दत्तू जगताप, अनिल ठाकरे, प्रदीप उपासनी, नरोत्तम कुवर, प्रल्हाद पाकडे, भीमराज रिपीट जवराज, रणजित बारसे, सुरेश येवले, कुंदन वानखेडकर, भटू शिरसाडे, अनिकेत विधाते, मनोहर महाले, अशोक अहिरे, सविता अहिरे, केदार पाठक, मलेका खाटीक, सौ UK Wankhedkar, Kuwar, Kiran Shinde, Ranjana Vidhate, Sharmila Thackeray, Aarti Deshmukh, Vandana Patil, Shobha Pakade, Savita Ahire, Chhaya Bamre, Kamal Shankpad, Sheila Gaikwad, Shobha Gawade, Riyaz Shah, Saud Alam, Abrar Shah, Sameer Shah, Golu Shah, Salman Khan, Hasham Ansari, Shaban Ansari, Kausar Shah आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
म्हणजे असुविधांचा अभाव असल्यामुळे अडीअडचणींना इथल्या नागरिकांना, माता भगिनींना सदैव सामोरे जावं लागत होते. पाण्याची अडचण, पथदिव्यांची अडचण, रस्त्यांची अडचण, सगळ्या नाना प्रकारच्या सगळ्या ज्या अडचणी होत्या या अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही ज्यावेळेस या प्रभागामध्ये या आमच्या स्थानिक बसलेल्या इथल्या महिला ज्या आहेत यांनी वेळप्रसंगी माझ्याशी भांडणही केलं की भाऊ तुम्ही लक्ष घालत नाही. त्यांना मी सांगितलं की ताई, इथल्या नागरिकांना सांगितलं की मी क्षणाचाही विलंब न करता आमदार साहेबांच्या कार्यालयात गेलो आणि आमदार साहेबांना सांगितलं की साहब, मेरे एरिया में, मेरे प्रभाग में ऐसी ऐसी दिक्कत है, ऐसा ऐसा प्रॉब्लेम है. साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता योगेश हे पत्र घे, अण्णा साहेबांना सांग आणि त्वरित त्या क्षणाला कुठलाही विलंब न करता असा उमदा आमदार या धुळे शहराचा मी पहिल्यांदाच अनुभवलेला आहे की त्यांनी या धुळे शहरामध्ये या विकास कामामध्ये माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला हे 40 लक्ष लक्ष रुपयाचं काम देऊन आणि माझ्या शब्दाला किंमत देऊन या धुळे शहराच्या प्रभाग आणि क्रमांक 15 आणि 16 मध्ये इथे कोट्यावधीचा निधी मला त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे त्यांचे आभार या शब्दातनं मी ऋण व्यक्त करू शकत नाही. पण साहेब, अशीच आपल्या कामाची सचोटी ही नियमित राहील यात तीळ मात्र शंका नाही. आणि यापुढे आम्ही सुद्धा या धुळे शहरामध्ये या प्रभागातनं, विद्यावर्धिनी परिसरातनं आमचे इथले नागरिक, आमच्या माता भगिनी आपल्याला मदत केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्यामुळे जे
येथे साई एकता कॉलनी येथे गायकवाड यांच्या घरापासून तर अहिरे यांच्या घरापर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाच्या लोकार्पणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे लहान बंधू योगेश भाऊ इशी आणि आमची मावशी यांनी मला आदेश केला होता की या कामासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. त्यानिमित्ताने मी 40 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे बंधू योगेश भाऊ इशी, आमची मावशी सुशीलाताई इशी, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर शराफत आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. अफसर पठाण तो नाच्या आहे, नाच्या आपला औरंगाबादचा आहे तो. आणि आता मागच्या वेळेस लोकसभेच्या वेळेस त्यांनी आमचे जे खासदार इम्तियाज जलील आहे त्यांच्या विरुद्ध उमेदवारी केली होती आणि त्याची डिपॉझिट पण जप्त झालेली आहे आणि त्याचे 2 नंबरचे धंदे आहे आणि ते कोणावरही आरोप करतो. त्याचं म्हणणं असं आहे, मी परवा ती व्हिडिओ बघितली, त्यांनी सांगितलेलं आहे की हॉटेल ओबरायमध्ये 11 तारखेला जे आमदार लोक गेले होते. मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या हॉटेल ओबरायचे कॅमेरे वगैरे चेक करून घ्या तुम्ही. जरा मी आणि माझ्या जे सहयोगी आहे, सहकारी आमदार आहे, आम्ही तिथे जर गेलो असलो तर आमच्यावर कारवाई करावी, नाहीतर हे जे नाचा जे खोटा बोलत आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असे मी आवाहन करतो.
जातो का ठेकेदारांच्या जातो या संदर्भात.
बरोबर असं झालेलं आहे की माझे एवढे काम आहे, संपूर्ण शहरात चौफेर मी काम करतोय आणि आता आत्ताच्या घडीत माझे किमान 50 काम सुरू आहे आणि प्रत्येक कामावर मी लक्ष देऊ शकत नाही. तरी पण जर एखादा रस्ता खराब असा झाला असेल तर आपण एक माझ्याकडे लेखी तक्रार द्या, मी त्या ठेकेदाराला त्याच्यावर कारवाई करून आणि ते रस्ता नवीन करायला त्याला भाग पाडू.